आज आपण बिना पाकाचे तिळगुळाचे ladoo बनवणार आहोत. तर त्यासाठी 2 वाट्या तीळ घेतलेली आहे आणि 2 वाट्या गूळ घेतलेला आहे. आता आपण कढाईमध्ये तेल न टाकता तीळ छान भाजून घेऊया. शक्यतो नॉनस्टिक किंवा ॲल्युमिनियमच्या कढाईमध्ये भाजा, ज्यामुळे तीळ जळणार नाही. आता ती भाजून झाली की तिला छान परातीमध्ये थंड करून घ्यायचं आहे आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी तीळ टाकून तिला छान असं जाडसर दळून घ्यायचं आहे. जास्त बारीक दळायचं नाहीये. ती दळून झाली की त्यामध्ये जो आपला गूळ आहे तो ॲड करायचा आहे आणि त्यालाही छान मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. असेच आपल्याला सर्व मिश्रण दळून घ्यायचं आहे. सर्व गूळ आणि तीळ असं थोडं थोडं करून दळून घ्यायचं आहे. शेवटीला आपल्याला सर्व एकत्र करायचं आहे आणि याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. याला गुळाला पाणी सुटतं, त्यामुळे याचा मस्त गोळा तयार होतो आणि मग याचे थोडासा गोळा घेऊन याचे ladoo वाळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता किती छान असा ladoo तयार झालेला आहे. असेच आपल्याला सर्व ladoo वाळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता आपले ladoo तयार आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली?